गाडी वाजती खडा खडा, दुबळ्या भावासाठी बहीण रडते खळा खळा, दुबळ्या भावासाठी बहीण रडते खळा खळा.
तर नमस्कार मित्रांनो, तर अशा प्रकारे तुम्ही एवढं असं खूप सारं माझी आई या यूट्यूब चॅनलला खूप असं भरभरून असं प्रेम दिलं, साथ दिली आणि आपले सबस्क्रायबर आणि आपला टाईम तुमच्या आशीर्वादानं कंप्लीट झाला. तुम्ही साथ दिली म्हणून आजपर्यंत आम्ही इथपर्यंत आलो. तर अशीच कंटिन्यू तुम्ही साथ द्या, तुम्हाला अशीच नवीन अभंग, हळदीचे गाणे, ओव्या आणि नवीन नवीन काही ना काही ऐकून मिळणार आहे. आई, कसं काय वाटतंय, काय म्हणणार आहे तू? यांच्या पब्लिकमुळं आपलं चॅनल मोनो झालंय आणि अक्काला म्हणजे टाईम लागला बरं का, कारण कसं काय माझ्याकडून थोडीशी चुकी झालती, पण चुकी अशी झालती आता, पण झालं ओके केलं मी ते. म्हणजे थोडंसं लेट झालं की 2-15 दिवस गेले त्यामध्ये, पण एकदम भारी असं ओके झालं. तर आशा लागली होती, पण आपले बाकीचे बी दादा ताई सांगत होते होऊन जाईन. मी त्यांना विचारलं, म्हणलं कसं राहीन काय, पण ते म्हणले होऊन जाईन, तुमचं चॅनल ओकेमध्ये होईन, काही प्रॉब्लेम नाही येणार. आणि तुमच्याच सपोर्टमुळं आणि तुमच्याच आशीर्वादानं एकदम भारी असं चॅनल एकदम म्हणजे सुटसुटीत असं चॅनल मोनोटाईज झालेलं आहे मित्रांनो. आणि आज असंच आम्ही बसलोत आणि तुमच्यासाठी काहीतरी आज घेऊन येणार होतो. आणि जास्त आईची जे लेक चालली सासरला ही जात्यावरली ओवी ना, जात्यावरली ओवीची ना ती? तीच ओवी जास्त आईला म्हणजे आई म्हणली मला ती डबल म्हणायची, तर आज तीच ओवी होणार आहे परत आपली लेक चालली सासरला. आणि चला मग, काय बोलला नाही का तो काही अजून? नाही नाही, अरे आनंद आहे आनंद. चॅनल मॉनिटर झालं, तू म्हणली होतंय का नाही, होतंय का नाही, मी म्हणत होतो होईन एकदम आपलं एकदम भारी. आणि अजून म्हणजे भरपूर असं आहे, आका म्हणली शीताचे गाणे म्हणणारे. शीताचे कोणते गाणे आहेत ते? वनसाचे. असं आहे का, बरं ठीक आहे. चला मित्रांनो, तर मग आपण करू आजच्या आईच्या लेक चालली सासरला या ओवीला सुरुवात करू आणि ऐका आईच्या सुंदर आवाजामध्ये मग. आणि चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि असेच तुम्हाला नवीन आईचे हळदीचे गाणे, ओव्या, अभंग असंच काहीतरी नवीन नवीन येत जाणार आहे मित्रांनो ह्या चॅनलला आणि कंटिन्यू. कारण कसं आहे, थोडंसं का आम्ही खेड्यागावात येतो, आमच्या मागं काम असतंय, काही ना काही कामं असते, त्याच्यामुळे थोडंसं पाठीमागं शूट थोडंसं कमी जादा होतं आहे, कधीतरी व्हिडिओ लेट येतात, पण कंटिन्यू आम्ही तुमच्यासाठी प्रयत्न करू. आणि चला मग चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आता आई म्हणणार आहे एकदम भारी असं लेक चालली सासरला ओवी.
चालली नांदया हिच्या वटीला बदाम, हिच्या वटीला बदाम, संग मुराळी सुदाम. हिच्या वटीला बदाम, संग मुराळी सुदाम. लेक चालली नांदया, बाप पातुया दुरून. लेक चालली नांदया, बाप पातुया दुरून. बाप पातू ग दुरून, आले आईचे नेतर भरून. बाप पातो ग दुरून, आले आईचे नेतर भरून. लेकीची ग माई जात जशी लवळ्या वाणी लव. लेकीची ग बाई जात जशी लवळ्या वाणी लव. असा हलकट स्वैरा याला गरण्याची सव. असा हलकट स्वैरा याला गरण्याची सव. लेकीची ग बाई जात लय दिन सावा मायरी. लेकीची ग बाई जात लय दिन सावा मायरी. धान्याची कोथंबीर वासमाळ्याच्या बायरी. धान्याची कोथंबीर वासमळ्याच्या बायरी. लेकीची ग बाई जात जसा गाजराचा वाफ. लेकीची ग बाई जात जसा गाजराचा वाफ. किती सांभाळात बाई त्यात काय गणा नफा. किती सांभाळत बाई त्यात काय नाग नफा. लेक चालली नांदया, लेक चालली नांदया, गाडी वाजती खडा खडा. लेक चालली नांदया, गाडी वाजती खडा खडा. दुबळ्या भावासाठी बहीण रडते खळा खळा. दुबळ्या भावासाठी बहीण रडते खळा खळा.